असा जर निकाल लागला नाही तर सिव्हिल वॉर होईल हा जो आहे तो मोठ्या प्रमाणात बदलाचे संकेत कुठे वेगळी आहे याकडे तुम्ही कसं पाहता काही माध्यमातली मंडळी घाबरून तसे कल देत आहेत की काय असं आम्हाला वाटतय काही लोकांना घाबरून तसा कल दिला जातोय असं वाटतय एक्झिट पूल मॅनेजर वाटत ना बिलकुल शंभर टक्के दोनशे टक्के